नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की आपल्या घरामध्ये मौल्यवान वस्तू कोणत्या दिशेला ठेवाव्यात. वास्तुशास्त्रानुसार पैसा, धन समृद्धी, कुबेराची दिशा ही उत्तर दिशा मानली गेली आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये तिजोरी किंवा कपाट हे आपल्या जागेच्या किंवा खोलीच्या नैऋत्य दिशेला म्हणजे दक्षिण व पश्चिमेचा कॉर्नर म्हणजे नैऋत्य दिशेला आपण तिजोरी किंवा कपाट ठेवावे, कारण ही नैऋत्य दिशा स्टेबिलिटी म्हणजे स्थिरतेची व पृथ्वी तत्वाची दिशा मानली गेली आहे. आपल्या घरातील मौल्यवान वस्तू, दागदागिने, पैसे, महत्त्वाची कागदपत्रे, बँकेसंबंधी वस्तू किंवा साहित्य हे आपण आपल्या तिजोरी किंवा कपाटमध्ये ठेवत असतो. ही तिजोरी किंवा कपाट हे आपण आपल्या साहित्य ठेवलेलं तिजोरी किंवा कपाट हे नैऋत्य दिशेमध्ये ठेवावे. जर नैऋत्य दिशेला जर शक्य झाले नसेल तर तुम्ही पश्चिम किंवा दक्षिण भिंतीच्या शेजारी सुद्धा तुम्ही तिजोरी किंवा कपाटमध्ये ह्या मौल्यवान वस्तू ठेवू शकता. फक्त तिजोरी किंवा कपाटाचे तोंड हे पूर्व किंवा उत्तर दिशेला उघडेल अशा प्रकारे याची रचना असावी, कारण उत्तर दिशा ही साक्षात कुबेराची दिशा आहे. त्यामुळे तिजो तिजोरी किंवा कपाटावरती कुबेराचे आशीर्वाद व कृपा राहते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.